हे बाबांनो, प्रत्येक क्षणाला बाबू विचार करा. पण काय विचार करा? नामधरा कंठी विठोबाचे. विचार हा करा की आपण आलोय कुठून, जायचं कुठं. नको त्या गोष्टीचा विचार करून अधोगतीला जाण्यापेक्षा आत्मनात्म स्वरूपाचा विचार करून भगवंताची कृपा जीवनामध्ये प्राप्त करून घ्या. भगवंताचं नाव कंठात धारण करणं म्हणजे नेमकं काय हो? भगवंताच्या फोटोला दोरी बांधवायची, गळ्यात लोटवायचं असं नाहीये. भगवंताचं नाव कंठात धारण करणं म्हणजे भगवंताविषयी अंतःकरणामध्ये आवड निर्माण करणं. ठीक आहे महाराज, असं जर आम्ही केलं तर फायदा काय आहे? तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. तुमच्या जीवनातलं कितीही मोठं संकट असू द्या, माझा जगाचा मालक ते संकट तारल्याशिवाय राहणार नाही. कोणा कोणाचं संकट तारलं त्यानं? शबरी अहिल्या गणिका नारी, सबही तूने पार लगाई. शबरी अहिल्या गणिका नारी. द्रौपदी मातेचं रक्षण केलंय माझ्या जगाच्या मालकाने, गजेंद्राच्या जीवनाचा उद्धार केलाय माझ्या जगाच्या मालकाने. तुम्ही फक्त माझ्या भगवंतावर विश्वास ठेवा, निश्चित माझा जगाचा मालक तुमची संसार रूपी नौका पैल तीरा नेल्याशिवाय राहणार नाही. पण आपला विश्वास जेवढा कुटुंबियावर आहे, आपला विश्वास जेवढा डॉक्टरवर आहे, तेवढा सुद्धा देवावर नाही महाराज. मी त्याही दिवशी कथेत बोलून गेलो, आजही आवर्जून बोलतो. ज्या ठिकाणी विज्ञान थांबतं महाराज, त्या ठिकाणी अध्यात्म सुरू होतं. जगातला कितीही मोठा विद्वान डॉक्टर असू द्या, एमडी असू द्या, एमबीबीएस असू द्या, कोणताही सर्जन असू द्या, त्याच्या हातातून केस गेल्यानंतर ऑपरेशन थिएटरच्या बाहेर ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो पहिली प्रार्थना करतोय, बघा मला जेवढे प्रयत्न करता आले तेवढे मी केले, पण आता या पेशंटला वाचवायची जबाबदारी कोणाची आहे? आणि मग शेवटचाच पर्याय तुमच्या आणि माझ्या जीवनातला देव असेल तर पहिला पर्याय जीवनामध्ये का देव नसला पाहिजे? हे आवर्जून कीर्तनात सांगत असतो. तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी. मग जगाचा मालक जर तुम्हाला सोडवणार आहे तर बाकीचं द्या सगळं सोडवणार आहे, त्या भगवंताचं चिंतन करा. सर
हो नाम धड करा सहस्रनामाची, हो नाम धड करा सहस्रनामाची.
हो नाव धड करा.
माझे भवसिंधु धणी पावे,
देहे भव सिंधू शिखरी पावे, देहे भव सिंधू शिखरी पावे, हो नाशिवंत आटे हो पिया नाव धड करा सहस्रनामाची तेही भव सिंधुशी थडी पावे. यानं होईल काय? तुका म्हणे काळा हाना तोंडावरी भाता भरा हरी राम बाणे. अख्ख्या विश्वाला ज्या काळाची भीती त्या काळाच्या तोंडात मारण्याची ताकद तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त होईल. पण त्यासाठी तुम्हाला भगवंताचं चिंतन करावं लागेल. बसणारी मंडळी, एक गोष्ट लक्ष द्या गड्या माझ्यावर. सगळ्या गोष्टी माणसाला आठवतात, पण आपण मरणार या गोष्टी विसरून गेलोय माणूस. तुम्ही तुमचं मरण जर डोळ्यासमोर ठेवलं तर जीवनामध्ये वाईट नाही वागू शकत महाराज. तुम्ही तुमचं मरण जर तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवलं तर तुम्ही जीवनामध्ये अत्याचार नाही करू शकत. तुमचं मरण जर तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवलं तर जीवनामध्ये चुकीचं वागत असताना निश्चित तुम्हाला पश्चाताप होईल. काय अहंकार आहे, काय ममत्व आहे, काय अभिमान आहे, लोकांना काही कळत नाही. मला एवढंच सांगायचं, कशाचा अभिमान करायचा? इस तन धन की कोण बढ़ाई, देखत नैनों में मिट्टी मिलाई. ए अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया. पन्नास कोटीचं घर बांधलंय स्वतःसाठी, पण काय फायदा आहे? अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया. अरे तुमचा आणि माझा शेवटचा मुक्काम जर पत्राच्या रूम मध्ये असेल तर कशासाठी एवढं तुम्ही अभिमान करताय? एका हिंदी कवीचं खूप गोड वाक्य तुला सांगतो. अरे एक दिन निकले सैर करने, मन में कई अरमान थे, एक तरफ हरियाली थी और एक तरफ स्मशान थे, पैर के तले छुपी हड्डी हड्डी के ये बयान थे, अरे चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे. वेड्या, प्रत्येकाचा जर शेवट असाच असेल तर माझी सर्वांना विनंती आहे, बाकीच्या गोष्टी द्या सोडून इथे येऊन फक्त एक काम करा. करा रे बापा नो साधन हरीचे, करा रे बापा नो साधन हरीचे,
करा रे बाबा साधन हरीचे, करा रे बाबा साधन हरीचे,
करा रे बापा नो साधन हरीचे, करा रे बापा नो साधन हरीचे.
करा रे बाबा साधन हरीचे, करा रे बाबा साधन हरीचे.
धनी घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे तुकोबाराय सांगतात, सारा सार विचार करा, उठा उठ ए बाबांनो. प्रत्येक क्षणाला बाबू विचार करा, पण काय विचार करा? नामधरा कंठी विठोबाचे. विचार हा करा की आपण आलोय कुठून, जायचं कुठं. नको त्या गोष्टीचा विचार करून अधोगतीला जाण्यापेक्षा आत्मनात्म स्वरूपाचा विचार करून भगवंताची कृपा जीवनामध्ये प्राप्त करून घ्या. भगवंताचं नाव कंठात धारण करणं म्हणजे नेमकं काय हो? भगवंताच्या फोटोला दोरी बांधवायची, गळ्यात लोटवायचं असं नाहीये. भगवंताचं नाव कंठात धारण करणं म्हणजे भगवंताविषयी अंतःकरणामध्ये आवड निर्माण करणं. ठीक आहे महाराज, असं जर आम्ही केलं तर फायदा काय आहे? तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. तुमच्या जीवनातलं कितीही मोठं संकट असू द्या, माझा जगाचा मालक ते संकट तारल्याशिवाय राहणार नाही. कोणा कोणाचं संकट तारलं त्यानं? शबरी अहिल्या गणिका नारी, सबही तूने पार लगाई. शबरी अहिल्या गणिका नारी. द्रौपदी मातेचं रक्षण केलंय माझ्या जगाच्या मालकाने, गजेंद्राच्या जीवनाचा उद्धार केलाय माझ्या जगाच्या मालकाने. तुम्ही फक्त माझ्या भगवंतावर विश्वास ठेवा, निश्चित माझा जगाचा मालक तुमची संसार रूपी नौका पैल तीरा नेल्याशिवाय राहणार नाही. पण आपला विश्वास जेवढा कुटुंबियावर आहे, आपला विश्वास जेवढा डॉक्टरवर आहे, तेवढा सुद्धा देवावर नाहीये महाराज. मी त्याही दिवशी कथेत बोलून गेलो, आजही आवर्जून बोलतो, ज्या ठिकाणी विज्ञान थांबतं महाराज त्या ठिकाणी अध्यात्म सुरू होतं. जगातला कितीही मोठा विद्वान डॉक्टर असू द्या, एमडी असू द्या, एमबीबीएस असू द्या, कोणताही सर्जन असू द्या, त्याच्या हातातून केस गेल्यानंतर ऑपरेशन थिएटरच्या बाहेर ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो पहिली प्रार्थना करतोय, बघा मला जेवढे प्रयत्न करता आले तेवढे मी केले, पण आता या पेशंटला वाचवायची जबाबदारी कोणाची आहे? आणि मग शेवटचाच पर्याय तुमच्या आणि माझ्या जीवनातला देव असेल तर पहिला पर्याय जीवनामध्ये का देव नसला पाहिजे? हे आवर्जून कीर्तनात सांगत असतो. तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी. मग जगाचा मालक जर तुम्हाला सोडवणार आहे तर बाकीचं द्या सगळं सोडवणार, त्या भगवंताचं चिंतन करा.
तो नाम करा सहस्रनामाची, हो नाम
हो नाव धडकला धडकला. महाराज सांगतात, नाव धड करा सहस्र नावांची, तेही भव सिंधुशी थडी पावे. यानं होईल काय? तुका म्हणे काळा हाना तोंडावरी भाता भरा हरी रामबाने. अख्ख्या विश्वाला ज्या काळाची भीती, त्या काळाच्या तोंडात मारण्याची ताकद तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त होईल. पण त्यासाठी तुम्हाला भगवंताचं चिंतन करावं लागेल. बसणारी मंडळी, एक गोष्ट लक्ष द्या गड्या माझ्यावर. सगळ्या गोष्टी माणसाला आठवतात, पण आपण मरणार या गोष्टी विसरून गेलोय माणूस. तुम्ही तुमचं मरण जर डोळ्यासमोर ठेवलं तर जीवनामध्ये वाईट नाही वागू शकत महाराज. तुम्ही तुमचं मरण जर तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवलं तर तुम्ही जीवनामध्ये अत्याचार नाही करू शकत. तुमचं मरण जर तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवलं तर जीवनामध्ये चुकीचं वागत असताना निश्चित तुम्हाला पश्चाताप होईल. काय अहंकार आहे, काय ममत्व आहे, काय अभिमान आहे, लोकांना काही कळत नाही. मला एवढंच सांगायचं, कशाचा अभिमान करायचा? इस तन धन की कोण बढ़ाई, देखत नैनों में मिट्टी मिलाई. ए अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया. पन्नास कोटीचं घर बांधलंय स्वतःसाठी, पण काय फायदा आहे? अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया. अरे तुमचा आणि माझा शेवटचा मुक्काम जर पत्राच्या रूम मध्ये असेल तर कशासाठी एवढं तुम्ही अभिमान करताय? एका हिंदी कवीचं खूप गोड वाक्य तुला सांगतो. अरे एक दिन निकले सैर करने, मन में कई अरमान थे, एक तरफ हरियाली थी और एक तरफ स्मशान थे, पैर के तले छुपी हड्डी हड्डी के ये बयान थे, अरे चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे. वेड्या, प्रत्येकाचा जर शेवट असाच असेल तर माझी सर्वांना विनंती आहे, बाकीच्या गोष्टी द्या सोडून इथे येऊन फक्त एक काम करा. करा रे बापा नो साधना हरीचे, करा रे
साधन
नाम साराचे ही सार. भगवंताचं नाम हे साराचंही सार आहे. माझी सर्वांना विनंती गड्यानो, जीवनामध्ये किती जरी मोठं संकट आलं तरी तुम्ही त्याचा देवावर काय करा, जबाबदारी टाका. तुका म्हणे भार घातली यावरी होईल काय वारी. आणि एकदा जबाबदारी टाकली की मागे पुढे उभा राहे सांभाळी, आली आघात निवाराया. किती मोठं संकट असू द्या, फक्त तुम्ही त्याच्यावर जबाबदारी टाका. निश्चित माझा जगाचा मालक तुमची संसार रूपी नौका पैल तीरा नेल्याशिवाय राहणार नाही. अरे द्रौपदी सारख्या मातेचा उद्धार केला जगाच्या मालकानं. तिच्याही मनामध्ये अहंकार होता की माझे पाच सिंहासारखे पती असताना मला कोण हात लावणार आहे. पाचीने ज्यावेळेस मान खाली घातली, द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य सारखे रत्न इथं असताना मला कोण छेडणार आहे. सगळ्यांनी माना खाली घातल्या. ज्यावेळेस हातबल झाली सांगितली, कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकयाला वियेला, दीनानाथ ब्रीद सांभाळी आपुले, नको पाहू केले पाप पुण्य. जगाच्या मालकानं साड्या नाही सोडल्या.
जगाचा मालक स्वतः साड्या झाला. आणि काय गोड वर्णन आहे, साडी बीच नारी थी क्या नारी बीच साडी थी, साडी थी क्या नारी थी क्या नारी थी क्या साडी थी. हे जर फास्ट म्हणलं तर जमत नाही बरं. साडी बीच नारी थी क्या नारी बीच साडी थी, साडी थी क्या नारी थी, नारी थी क्या साडी थी. ते एक पिक्चर होता बघा जुना, कच्चा पापड पक्का पापड, बरोबर आहे का नाही? ते तुम्ही ते फास्ट म्हणून जा, काहीच होत नाही, पापडच भाजत नाही, बरोबर आहे का नाही? तसं साडी बीच नारी थी क्या नारी बीच साडी थी, साडी थी क्या नारी थी क्या नारी थी क्या साडी थी. एवढ्या साड्या सोडल्या, जगाच्या मालकाने द्रौपदी मातेचं काय केलंय? रक्षण केलं. माझी विनंती, आपणही भगवंतावर भार घाला. मी नारदाच्या गादीवर सांगतो तुम्हाला, निश्चित माझा जगाचा मालक तुमची संसार रूपी नौका पहिलं तीराला नेल्याशिवाय राहणार नाही. फक्त दोन पावलं त्याच्यासाठी चला. ज्या संसार रूपी समुद्रामध्ये तुम्ही राहत आहात, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे दुरे करुणी राहू. दादाच्या पुण्यतिथीसाठी उपस्थित सर्व माझ्या माता मावल्या वडीलधारे मंडळी, असं क्षेत्र नाहीये की त्या क्षेत्रातला मनुष्य इथं आलेला नाहीये. निश्चित इथून येऊन काहीतरी घेऊन जा की आपला शेवट ठरलेला आहे, प्रत्येकाला जायचंय. मग जात असताना असं जा की निश्चित आपल्या जाण्याचं दुःख आपल्या कुटुंबाला झालं पाहिजे, आपल्या जाण्याचं दुःख आपल्या गावाला झालं पाहिजे, आपल्या जाण्याचं दुःख जिल्ह्याला, महाराष्ट्राला, देशाला, जगाला झालं पाहिजे. या जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये असे काही लोक आहेत की काही माणसं मरा म्हणून लोक दररोज नवस करतायत महाराज. कोरोनाच्या काळामध्ये एक घटना खूप वाईट घडली महाराज. तुम्ही म्हणसाल महाराज का? कोरोनाच्या काळामध्ये एवढे लोक मेले, जशा गारपिटीमध्ये गारी पडतात ना, टप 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 टप, राजकारणी मेले, महाराज मेले, पुढारी मेले, सगळेच मेले महाराज. पण कोरोनाने एक गोष्ट खूप वाईट केलेली आहे. तुम्ही म्हणसाल महाराज काय वाईट केली? कोरोनाच्या काळामध्ये जे न्यायला पाहिजे होते ते नाही नेले. ज्यांनी अख्ख्या गावाला त्रास दिला त्यांचा पंचवीस कोर असून त्यांना रेमडेसिवीरची गरज नाही पडली हो. आणि काही काही बिचाऱ्यांनी गोरगरिबाची सेवा केली, त्याला नुसतं सर्दी आली होऊन खोकला आला आणि तसा दवाखान्यात गेला तसा कापडातच बांधून आला. अरे चांगले माणसं जसं तुम्हाला मला आवडतात तसं देव सुद्धा वाईट माणसाला इतक्या लवकर कसं वरती नेईल? काही लोक म्हणतात महाराज तो एवढा वाईट आहे आणि त्याला देव का वर नेत नाहीये? याचं कारण आहे त्याचं कर्म पूर्ण झाल्याशिवाय, त्याचं पाप पूर्ण भरल्याशिवाय त्याला देव नेणार नाहीये. चांगले माणसं जसे तुम्हाला आणि मला हवे असतात तसं वर सुद्धा मूर्खाची भरणी देव काय करेल महाराज? चांगल्या लोकांना जास्त आयुष्य नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य बेचाळीस पंचेचाळीस वर्षाचं, तुकोबारायचं आयुष्य बेचाळीस पंचेचाळीस वर्षाचं, धर्मवीर संभाजी राजांचं आयुष्य अगदी पन्नासच्या आत आहे. आणि ज्ञानोबरायचं आयुष्य पहा फक्त बावीस वर्षाचं आहे. जे लोक चांगले असतात, जे समाज उपयोगी असतात, ज्यांच्याकडून समाजाला फायदा असतो, त्या लोकांचं आयुष्य खूप कमी आहे. तुम्ही अख्खं इतिहास वाचा, चांगल्या लोकांचे आयुष्य मर्यादा खूप कमी आहे. आणि जे लोकांना त्रास देतात ते महाराज नव्वद पन्नासच्या शंभर वर्षाचे होतात, पण खाटवर बसतात, पण मरत नाही. देवाचं गणित आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, प्रत्येकाने देवा जाण्याच्या अगोदर नाम धरा कंठी विठोबाचे, आणि त्या भगवंताचं नाव कंठात धारण केलं की तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू विठोबा.